शिक्षक पतपेढी आहे जिल्ह्याची, त्याचे चेअरमन आहेत. आता TDFचे विभागीय कार्यवाह झालेले आहेत. वेगवेगळ्या पदांवरती सर आहेत. अशा प्रकारचा जबाबदारी त्यांच्यावरती आहे. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न होत आहे. विश्राम. सावधान. मी स्वतः प्राचार्यांना ध्वजारोहणासाठी निमंत्रण देत आहे. ध्वजारोहण झालेलं आहे. राष्ट्रध्वज
<laughs>
वंदन करण्यात येत आहे. राष्ट्रध्वज म्हणजे राष्ट्राची देवता आहे आणि या देवतेचं ध्वजारोहण झालेलं आहे. चला लवकर मॅडम, चला पटकन. Fast fast. राष्ट्रध्वज को सलामी दो. राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हात पीछे.